नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
येणाऱ्या गणेशोत्सव व विविध सण उत्सवाच्या पार्श्वभूमीवर कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी तसेच नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी शुक्रवारी सायंकाळी VITA शहरात दणदणीत रूटमार्च काढण्यात आलाय. हा रूट मार्च पोलीस अधीक्षक SANGLI यांच्या आदेशान्वये व उपविभागीय पोलीस अधिकारी VITA विभाग विपुल पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली घेण्यात आलाय. यात VITA पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक धनंजय फडतरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक जालिंदर पळे, पोलीस उपनिरीक्षक कनसे, पोलीस उपनिरीक्षक कांबळे, पोलीस उपनिरीक्षक काळे तसेच पोलीस ठाण्यातील अठ्ठावीस अंमलदार सहभागी झाले होते. त्याचप्रमाणे Kolhapur S R P F group number सोळा प्लॉट नंबर तीनचे एक पोलीस उपनिरीक्षक आणि बावीस अंमलदार, SANGLI पोलीस मुख्यालयातील दहा अंमलदार तसेच विट्यातील अडतीस होमगार्ड यांचाही यात सहभाग होता. चार मोठी वाहने व तीन दुचाकींसह हा रूट मार्च पोलीस ठाण्यापासून सुरू होऊन छत्रपती शिवाजी महाराज चौक, तासगाव रोड, उभी पेठ, क्रांतिसिंह नाना पाटील पुतळा, मॉडर्न हायस्कूल मायणी रोड, साळशिंगे रोड, विट्याचा राजा गणेश मंडळ, लेंगरे रोड, सावरकर नगर चौक, चौंडेश्वरी चौक असा मार्ग कापत पुन्हा VITA पोलीस ठाण्यावर येऊन संपन्न झालाय. या रूट मार्च नंतर उपविभागीय पोलीस अधिकारी विपुल पाटील यांनी अधिकारी, अंमलदार व होमगार्ड यांना बंदोबस्ताबाबत डिब्रीफिंग केलंय. गणेशोत्सव काळात शांतता, शिस्त व सुरक्षेची हमी देण्यासाठी VITA पोलीस सज्ज असल्याचा ठसा या रूट मार्चमुळे उमटलाय. Ramesh Jadhav, seven star news, Vita.